नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन घटना आज घडलेल्या आहेत. एक घटना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत, शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत या दोघांची आज एका कार्यक्रमामध्ये भेट झाली आणि या दोघांमध्ये तब्बल 12-15 मिनिटं चर्चा झाली आहे. अगदी हसत खेळत ही चर्चा झालेली आहे. त्यामुळे चर्चा तर होणारच या घटनेची. आणि दुसरी जी घटना आहे ती म्हणजे raj thackeray यांनी आज संजय राऊत यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि त्यांच्यामध्ये सुद्धा एक प्रदीर्घ चर्चा झालेली आहे. आता खरी बातमी आहे ती raj thackeray आणि संजय राऊत यांच्या भेटीमध्ये. ती नेमकी बातमी काय आहे हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, पहिली घटना जी मी तुम्हाला सांगितली, देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत यांच्यातली भेट, बातमी होणार, चर्चा होणार हे नक्की आहे. पण मी याकडे कसं पाहतो तर आपण कायम भाजपच्या बाबतीमध्ये असं बोललं जातं की भाजप राजकीय संस्कृती विसरलाय की काय, पण एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगेन की देवेंद्र फडणवीस जे आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या राजकीय संस्कृती जपण्याची जी काही एक भावना आहे, भूमिका आहे, ती प्रचंड आपल्याला कायम बघायला मिळते. संजय राऊत जेव्हा आजारी पडले, ते हॉस्पिटलाइज होते, तेव्हा देखील देवेंद्र फडणवीसांनी त्यांना फोन केला, त्यांच्या तब्येतीची चौकशी केली, विचारपूस केली आणि शिवाय जर काही वाटलं, काही लागलं तर जरूर हक्काने सांगा असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यामुळे मी आजची देखील जी भेट झाली आहे ती एका कार्यक्रमात झालेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये दोघंही भेटले, 15 मिनिटं चर्चा केली. आशिष शेलार पण तिथे होते आणि आजूबाजूला माणसंही होते, पण अगदी हसत खेळत त्यांच्यामध्ये 15 मिनिटाच्या गप्पा झालेल्या आहेत. त्यामुळे आता या गप्पा काय झाल्या आहेत या काही आतापर्यंत आपल्यापर्यंत काही पोचलेल्या नाहीत, पण हे एक राजकीय संस्कृतीचं दर्शन आहे असं मला वाटतं आणि म्हणून ही घटना तुम्हाला मी सांगितली. आता मुख्य बातमी जी आहे ती बातमी raj thackeray यांनी आज संजय राऊत यांच्या निवासस्थानी जात त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. इथे बातमी आहे म्हणजे एक तर तब्येतीची विचारपूस केली हा एक भाग आहे आणि त्याचबरोबर या दोघांमध्ये बराच काळ चर्चा झालेली आहे आणि ही चर्चा फार महत्त्वाची आहे. ती यासाठी कारण आजच्या भेटीच्या काही दिवसच आधी म्हणजे एक 5-6 दिवस आधीच तुम्हालाही आठवत असेल तर uddhav thackeray हे raj thackeray यांच्या निवासस्थानी गेलेले होते आणि जवळपास दोघांमध्ये 2.5-3 तास चर्चा झाल्याची माहिती सुद्धा, बातमी सुद्धा ही प्रत्येक माध्यमांनी दाखवलेली आहे. आता या भेटीमध्ये काय झालं, का uddhav thackeray तिकडे गेलेले होते, हे सगळं मी तुम्हाला विस्ताराने सांगणारच आहे, पण तत्पूर्वी मनसे आणि ठाकरे गटाची shivsena यांच्यामध्ये आता एक तर युती होणारे हा भाग महत्त्वाचा आहे आणि ती होण्याच्या दिशेनंच पावलं पडतायत. पण जेव्हा आता महापालिकेच्या निमित्ताने ही युती होण्याची शक्यता जेव्हा दाट होतीये, गडद होतीये, तेव्हा आता जागा वाटपावरून दोघांकडेही चर्चा होणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे मनसेच्या दुसऱ्या फळीतले जे नेते आहेत आणि इकडे ठाकरे गटातले जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत, हे नेते सध्या आपापल्या स्तरावर जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आपल्या आपल्या पक्षांच्या काही बैठका घेत आहेत, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतायत, आपल्या काही नेत्यांबरोबर चर्चा करतायत आणि सेम तीच गत मनसेमध्ये सुद्धा आहे. या मनसे आणि shivsena या नेत्यांमध्ये सुद्धा बहुतेक 2 ते 3 बैठका झालेल्या आहेत. या पहिल्या बैठकीमध्ये तुम्हाला आठवत असेल तर आपणच त्याच्यावर एक व्हिडिओ केलेला आहे की मनसेकडनं साधारणतः 125 जागांची तयारी त्यांनी ठेवलेली आहे. ती तयारी का ठेवली आहे तर मनसेला असं वाटतं की साधारणतः 125 जागांवर आपला मनसेचा एक मतदार आहे जो विखुरलेला आहे मुंबईमध्ये आणि त्याचं एक चांगलं तो मतदार आपल्याकडे येऊ शकणार आहे. अशा जागा कोणत्या आहेत तर अशा 125 जागा आहेत. पण या दोन्ही म्हणजे shivsena ठाकरे गट आणि मनसेच्या पहिल्या बैठकीमध्ये मनसेकडनं ठाकरे गटाला हे सांगण्यात आलं की आम्हाला म्हणजे 125 जे काही प्रभाग आहेत याच्यामध्ये तर आमचा इन्फ्लुएन्स आहेच, आमचा प्रभाव आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला फायदा तर होणारच आहे. पण जागा वाटपाच्या दृष्टीनं जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा साधारणतः 70 ते 75 जागा या मनसेला हव्या आहेत आणि त्यातून 50 जागा ज्या आहेत ज्या मनसेकडनं मागितल्या गेलेल्या आहेत त्या जागाही मी तुम्हाला सांगतो. मग अगदी जर आपण विचार केला तर कुलाबा आहे, त्यानंतर गिरणगाव आहे, इकडे लालबाग, परळ, वरळी, दादर, माहीम या भागामध्ये आपण बघितलं तर माटुंगा नाही मुलुंड, विक्रोळी, तिकडे दिंडोशी, गोरेगाव, जोगेश्वरी, विलेपार्ले, सांताक्रूज, वर्सोवा या भागांमध्ये मिळून जवळपास 50 जागा ज्या आहेत या 50 जागा या आम्हाला या भागांमध्ये मिळाव्यात अशी मागणी. म्हणजे एकूण जागा आम्हाला किती हव्यात तर 70 ते 75 आणि 50 जागा ज्या आत्ता मी तुम्हाला मुंबईतले जे भाग सांगितले या भागांमध्ये आम्हाला 50 जागा हव्या आहेत अशी मागणी ही मनसेकडनं ठाकरे गटाला करण्यात आली. यावर ठाकरे गटामध्ये त्यांच्या त्यांच्या नेत्यांबरोबर त्यांची एक बैठक जी पार पडली, या बैठकीमध्ये असं ठाकरे गटाकडनं ठरलं की 70-75 जागांची जरी मागणी असली तरी एवढ्या जागा आपण देऊ शकणार नाही.
याचं आणि मुळामध्ये ज्या 50 जागा मनसे मागताय या जागांवर मुळामध्ये शिवसेनेचे सिटिंग नगरसेवक आहेत, तर त्यामुळे या जागा shivsena सोडेल असं तर नक्कीच नाहीये shivsena ठाकरे गट, आणि त्यातून पदाधिकाऱ्यांचा नेत्यांचा या जागा देण्याला विरोध निश्चित आहे, कारण तिथे त्यांचे सिटिंग नगरसेवक आहेत. त्यामुळे मग ठाकरे गटामध्ये जी चर्चा झाली त्याच्यातनं एक असं ठरवलं गेलं की आपण मनसेला किती जागा देऊ शकतो एकूण मिळून, तर 40 जागा आपण मनसेला देऊ शकतो. आता या 40 जागा कोणत्या आहेत हे काही समोर आलेलं नाही, पण एकूण मिळून आपण 40 जागा मनसेला देऊ शकतो, ज्या ते 70 ते 75 जागा मागतायत. मग ठाकरे गटाचा हा प्रस्ताव मनसेच्या नेत्यांना देण्यात आला आणि यावर मनसेची आता त्यांच्यामध्ये एक जी चर्चा आहे, बैठका आहेत, या सगळ्यांचं सत्र सुरू झालं आणि याच दरम्यान उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली आहे. आता ही भेट का घेतली? दोन गोष्टींसाठी ही भेट झाली आहे, ही फार महत्त्वाचं आहे, तुम्ही लक्षात घ्या. एक वरळीची जागा आणि एक माहीमची जागा. उद्धव ठाकरे असं म्हणाले की वरळीच्या जागेच्या वेळी आणि माहीमच्या जागेवरनं आपल्यामध्ये त्यावेळेला कोणतंही बोलणं न झाल्यामुळे माहीमला आम्ही अमित ठाकरेच्या विरोधामध्ये उमेदवार दिला, त्यामुळे पुढे आपण चालताना कुठलीही कटुता आपल्यामध्ये राहू नये म्हणून ही गोष्ट मी स्पष्ट करतोय की कुठलाही संवाद न झाल्यामुळे माहीममध्ये आमच्याकडनं एक उमेदवार दिला गेला की ज्या योगे अमित ठाकरेंचा तिथे पराभव आपल्याला बघायला लागतोय. तर हे पहिल्यांदी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या त्या भेटीमध्ये क्लिअर केलं, कुठलाही गैरसमज, कटुता, कडवेपणा हा आगामी काळात राहू नये म्हणून. आता दुसरी गोष्ट जे आहे ती फार महत्त्वाची आहे, ते म्हणजे ज्या 40 जागांचा प्रस्ताव मनसेला देण्यात आलेला आहे या जागांच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरेंशी बोललेत की तुमच्याकडचा प्रस्ताव होता, पण एकूण सर्व विचार करता या 40 जागा आम्ही निवडलेल्या आहेत की ज्या आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे 40 जागा सुद्धा कुठल्या, ज्या shivsena ठाकरे गटाने निवडलेल्या आहेत, मनसेने निवडलेल्या नाही, ठाकरे गटाने निवडलेल्या या 40 जागा आम्ही तुम्हाला देतो. आणि त्याच्यावरती उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना अशी एक ग्वाही दिलेली आहे किंवा ज्याला आपण एक प्रॉमिस केलेलं आहे की या 40 जागांवर तुमचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ही मी घेतो. हे देखील एक आश्वासन उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दिलेलं आहे.
लक्षात घ्या, म्हणजे कुणीकडनं ही युती व्हावी यासाठी मुळामध्ये uddhav thackeray हे अत्यंत सकारात्मक आहेत की ज्यासाठी वाटेल ती गोष्टींवर आपल्याला चर्चा करावी लागली तरी चालेल, पण ही युती झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं uddhav thackeray म्हणाले की या 40 जागा निवडून आणण्याची हमी किंवा जबाबदारी ही मी घेतो आणि या 40 जागा आपण निवडून आणूयात. दुसरी चर्चा झाली आहे ती या गोष्टीवर की अजूनही uddhav thackeray असं म्हणालेत की महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत, ही उद्धव ठाकरेंची मुळातली भूमिका आहे. जरी raj thackeray सोबत येत असले तरी महाविकास आघाडी म्हणून आपण निवडणुका लढवूयात, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये raj thackeray यांनी सुद्धा यावं. अर्थात raj thackeray यासाठी सकारात्मक आहेत, त्यांनी कुठेही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही, ते उत्सुक आहेत महाविकास आघाडीमध्ये यायला, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे. एकीकडे शरद पवार सुद्धा raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यात युती व्हावी यासाठी शरद पवारही सकारात्मक आहेत. आता प्रश्न राहिलाय काँग्रेसचा, कारण काँग्रेसनी स्वबळाचा नारा दिलेला आहे, आम्ही काहीही झालं तरी राज ठाकरेंच्या बरोबर आम्ही जाऊ शकत नाही, कारण ते आम्हाला परवडणारं नाही, अशी भूमिका काँग्रेसनी घेतली. वेळ प्रसंगी आम्हाला uddhav thackeray, जर raj thackeray उद्धव ठाकरेंच्या बरोबर असतील तर uddhav thackeray सुद्धा आम्हाला नकोत, ही स्पष्ट भूमिका काँग्रेसनी मांडलेली आहे. आता काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्यामधले जे काही सगळे नेते आहेत यांच्यामध्ये सुद्धा दोन विचार आहेत. एक गटाचा विचार असा आहे की महाविकास आघाडी म्हणून जर का आपण सगळेजण उतरलो तर भाजप बरोबर आपल्याला संघर्ष करताना किंवा भाजपला टक्कर देताना आपल्याला ते जास्त सोपं जाईल, त्यामुळे आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि raj thackeray आपल्या बरोबर येत असेल तर त्याचा आपल्याला फायदाच होईल, या विचाराचा काँग्रेसमधला एक गट आहे. आणि दुसरा गट जो आहे की राज ठाकरेंच्या येण्यामुळे आपल्याला सर्वाधिक नुकसान होईल, कारण राज ठाकरेंची एक तर मुस्लिम विरोधी भूमिका, राज ठाकरेंची उत्तर भारतीयांच्या बाबतीतली जी भूमिका राहिलेली आहे किंवा ज्या पद्धतीचं ज्याला खळलं खट्याक आपण म्हणतो, तर त्या भूमिका या काँग्रेसला परवडणाऱ्या नाहीत आणि म्हणून काँग्रेसनी स्पष्ट नकार दिलेला आहे. अशा दोन भूमिका काँग्रेसमध्ये आहेत. आता या बाबतीमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं की shivsena आणि मनसेमध्ये ज्या म्हणजे त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांमध्ये सुद्धा ज्या ज्या बैठका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जे जे काही सगळं ठरलेलं आहे याचे सगळे अपडेट्स किंवा याचे सगळे तपशील हे संजय राऊतांना सांगितले जायचे, कारण sanjay raut सध्या आजारी आहेत, ते गेल्या महिन्याभरापासून आपल्याला माहिती आहे की या सगळ्या राजकारणापासून दूर आहेत, कारण त्यांना डॉक्टरांनीच सांगितलेलं आहे की कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही जाऊ नका किंवा कुठल्याही राजकीय म्हणजे तुम्ही प्रचारासाठी अमुकसाठी आत्ता बाहेर पडणं हे तुम्हाला पडता येणार नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या काही बैठका व्हायच्या त्या बैठकांमध्ये जे काही ठरायचं ते सगळं संजय राऊतांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन ब्रीफ केलं जायचं. मग संजय राऊत त्याच्यावर जे काही बोलतील त्याच्यावर पुन्हा एक चर्चा आणि विचार विनिमय व्हायचा. आणि त्याच्यातनं या 40 जागा ज्या आहेत या संजय राऊतांच्या उपस्थितीमधनं ज्या काही निवडलेल्या आहेत या जागा या मनसेला देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या 40 जागांचा प्रस्तावावर uddhav thackeray जे राज ठाकरेंशी बोललेत त्या 40 जागांची निवड करण्याच्या प्रक्रियेमध्ये संजय राऊत यांचा एक फार महत्त्वाचा त्यातला भाग आहे. आणि म्हणून आजच्या raj thackeray आणि संजय राऊत यांच्या भेटीकडे आपण त्या अर्थाने विशेषत्वाने बघणं गरजेचं आहे. आता राहता राहिला जसा मी मगाशी म्हटलं काँग्रेसचा प्रश्न, काँग्रेसच्या भूमिकेचा प्रश्न, त्या बाबतीमध्ये सुद्धा uddhav thackeray असतील, शरद पवार असतील, वेळप्रसंगी इकडनं आता संजय राऊत थोडे थोडे बरे होत आहेत, ते आता पत्रकार परिषदेमध्ये पण आपल्याला दिसलेत, आज एका कार्यक्रमामध्ये सुद्धा ते आलेत. पण एकूण त्यांच्या प्रकृतीवरनं हे निश्चित लक्षात येतं की अजूनही ज्याला आपण ठणठणीत माणूस ठणठणीत झालाय असं म्हणता येणार नाही. पण एकीकडनं संजय राऊतांचेही प्रयत्न चालू आहेत की काँग्रेसचे जे शीर्षस्थ नेते आहेत, मग मल्लिकार्जुन खरगे असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, या सगळ्यांशी uddhav thackeray, शरद पवार हे चर्चा करतायत की महाविकास आघाडी म्हणूनच आपण या सगळ्यामध्ये एकत्र येऊन लढावं. जरी कारण याच्यामध्ये गंमत अशी आहे, 2017मध्ये काँग्रेसचे 31 नगरसेवक माझ्या मते निवडून आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ही चिंता आहे की जर आपण महाविकास आघाडीमधनं लढलो आणि राज ठाकरेंना बरोबर घेऊन लढलो तर एकतर आपल्याला या 31 जागा म्हणजे टिकतील का, मग त्याच्यामध्ये काही घट होणार नाही का, ही एक भीती काँग्रेसच्या मनामध्ये आहे. दुसरी भीती आहे पुढच्या 1-2 वर्षामध्ये उत्तर भारतामध्ये UPमध्ये निवडणुका येत आहेत, त्याच खालोखाल नंतर गुजरातमध्ये देखील निवडणुका होत आहेत. याचा फटका म्हणजे राज ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये आपण राज ठाकरेंच्या सोबत आहोत याचा फटका या दोन निवडणुकांमध्ये सुद्धा आगामी काळात आपल्याला बसण्याची शक्यता आहे. ही सगळी कॅल्क्युलेशन्स ही काँग्रेसमध्ये चालू आहेत आणि त्यामुळे त्यांनी राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीमध्ये येण्याला किंवा राज ठाकरेंबरोबर आपण एकत्रित लढवण्याला विरोध केलाय आणि त्यांनी त्यातून स्वबळाचा नारा दिलाय. पण आता या सगळ्यांचेच एकत्रित प्रयत्न चालू आहेत. संजय राऊत सुद्धा या बाबतीमध्ये प्रयत्न करतायत की महाविकास आघाडी, मग काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, shivsena ठाकरे गट आणि मनसे आणि मग त्यांच्याबरोबरचे जे मित्रपक्ष आहेत, ते जे काही मित्रपक्ष आहेत, हे जर का सगळे आपण महाविकास आघाडी म्हणून लढलो तर आपण भाजपसमोर एक मोठं आव्हान निश्चित उभं करू शकतो. आता महाविकास आघाडी म्हणून लढवायचं म्हटलं तर मग प्रत्येकाच्या वाट्याला जागा किती येणार? जसं उद्धव ठाकरेंनी 40 जागांची जबाबदारी ही निवडून आणण्याची, तुमचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतो, असं जसं आश्वासन राज ठाकरेंना दिलं, तसंच काँग्रेसला सुद्धा uddhav thackeray यांनी एक जबाबदारी घेतली. ते काँग्रेसला असं म्हणतायत की तुमच्या मागच्या वेळी जागा होत्या 31 आलेल्या होत्या, या 31 जागा आपण निवडून आणू ही जबाबदारी मी घेतो, पण तुम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढवा, तुम्ही स्वबळावर लढवू नका. 40 एक जागा, 50-60 जागा या आम्ही तुम्हाला देतो आणि तुम्ही महाविकास आघाडी मधूनच लढवा आणि पुन्हा तुमच्या 31 जागा निवडून येतील ही जबाबदारी मी घेतो, असं uddhav thackeray काँग्रेसशी बोलतायत. आता समजा मनसेला 40 जागा दिल्या, इकडे 50 जागा समजा काँग्रेसला दिल्या, तर 90 जागा इथंच गेल्या आहेत. एकूण किती? 227 जागा. त्यातून राष्ट्रवादी प्लस काही मित्रपक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये शेकाप आहे, त्याच्यामध्ये CPM आहे, कम्युनिस्ट पार्टी आहे, यांना थोड्या थोड्या जागा देऊन साधारणतः shivsena 100 ते 110 जागांवर लढण्याचा विचार करतीये, जेणेकरून एक तगडं आव्हान हे आपण भाजपसमोर उभं करू शकतो. आणि जर महाविकास आघाडी म्हणून आपण लढलो, मराठी मतांसाठी राज ठाकरेंचा फायदा उद्धव ठाकरेंना होणार आहे, उद्धव ठाकरेंचा फायदा राज ठाकरेंना होणार आहे, मुस्लिम मतांसाठी काँग्रेसचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल आणि जो एक मुस्लिम मतदार जो आहे, जो उद्धव ठाकरेंच्या बरोबर देखील आज आहे, तो देखील त्याचा फायदा काँग्रेसला होणार आहे. अशी सगळी कॅल्क्युलेशन्स जर त्यांनी मांडली तर मुंबई महापालिकेमध्ये निश्चितपणाने महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकते, असं एक समीकरण या सगळ्यांच्या बैठकांमधनं समोर येत आहे, ते मांडलं जात आहे. आणि आता फक्त काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर याबाबतची बोलणी सुरू आहेत. raj thackeray महाविकास आघाडीबरोबर जायला तयार आहेत, त्यांनी नकार दिलेला नाहीये. हे जर सगळं गणित जमून आलं तर निश्चित एक महाविकास आघाडी म्हणून एक मोठं आव्हान हे महायुती समोर उभं राहील, हे मात्र निश्चित. पण आता लक्ष देणं गरजेचं आहे की काँग्रेसचे जे सगळे वरिष्ठ नेते आहेत, राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, हे कशा पद्धतीने आता या सगळ्याकडे बघतायत आणि नेमका महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये काँग्रेस काय निर्णय घेतोय हे फार महत्त्वाचं आहे. कारण काँग्रेसनी जर का पुन्हा स्वबळावरच जाण्याचं ठरवलं तर निश्चित जे कॅल्क्युलेशन uddhav thackeray आणि raj thackeray हे मांडतायत या कॅल्क्युलेशनमध्ये निश्चित गडबड होऊ शकते जर काँग्रेस स्वबळावर लढलं तर. त्यामुळे काँग्रेसच्या भूमिकेकडे पुढे काय उत्तर येत आहे हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे आणि त्याकडे आपल्याला निश्चित लक्ष ठेवून राहायला लागणारच आहे. आणि म्हणून या सगळ्या अर्थाने आजची संजय राऊतांची आणि राज ठाकरेंची झालेली जी भेट आहे ही भेट मी पुन्हा एकदा सांगतो, राज ठाकरेंनी संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठीच ते आज त्यांच्या निवासस्थानी गेलेले होते. पण संजय राऊत आता त्या दृष्टीनं बरे झालेले आहेत. ते पत्रकार परिषद सुद्धा आता त्यांनी घेतलेली आहे आणि सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी हजेरी लावलेली आहे. त्यामुळे तब्येतीची तर विचारपूस या भेटीमध्ये नक्कीच झालेली आहे, पण raj thackeray आणि संजय राऊत यांच्यामध्ये आज जी प्रदीर्घ चर्चा झालेली आहे ती या सगळ्या मुद्द्यांना घेऊनच झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काय, कारण महापालिका निवडणुका या कदाचित झेडपी निवडणुकांच्या आधी लागतील अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुका या आता उंबरठ्यावर येऊन पोचलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे या सगळ्यांच्या कॅल्क्युलेशन्सकडे, गणिताकडे, काँग्रेसकडे आणि राज उद्धव यांच्या जागा वाटपाच्या युतीकडे आपलं लक्ष नक्की असणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.